तर बाळांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं Apna Guide आपल्या यूट्यूब चॅनलवर. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा असो किंवा मग स्कॉलरशिप परीक्षा असो किंवा कुठलीही परीक्षा असो जिच्यात गणित हा विषय येतो, या गणित विषयासाठी आपण पूर्णच्या पूर्ण सिरीज चालू केलेली आहे आणि त्याच्यात बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत पूर्ण सिलेबस आपण या ठिकाणी कंप्लीट करणार आहे. आतापर्यंत आपण भरपूर व्हिडिओ कंप्लीट केले, तुम्ही ते बघितले असतील, नसतील बघितले तर ते बघून घ्या. आणि आता जे आपले चालू आहे ते चालू आहे एकदम बेसिक मॅथ. बेसिक मॅथमध्ये आपण काय चालू केलेलं आहे, बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार ह्या गोष्टी आपण शिकणार आहे. बेरीज आणि वजाबाकी तुम्ही शिकले कशा पद्धतीने करायची, आडवी असेल, उभी असेल, पॉईंटची असेल, कशा पद्धतीने करायची ते तुम्हाला कळायला असेल. आज आपण शिकणार आणि आता आपण शिकणार आहेत गुणाकार. गुणाकाराचा एक व्हिडिओ झाला की उभा गुणाकार जर तुम्हाला दिलेला असेल तर तो कसा करणार, पण जर का या गुणाकारात जर का पॉईंट दिलेला असेल तर बऱ्याच मुलांचं या ठिकाणी उत्तर चुकतं. मग पॉईंट कुठे द्यायचा आणि त्याचा उत्तर कसं काढायचं ते पाहणार आहे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. ते कुठलाही उशीर न करता डायरेक्ट आपण या ठिकाणी काय करणार आहे, प्रश्न घेणार आहे. प्रश्न काय असणार आहे, पाच सर्वात पहिले गुणाकार घेणार आहे आपण या ठिकाणी पाच चार पॉईंट तीन अशा पद्धतीने गुणाकार दिलेला आहे. याचा गुणाकार करणार आपण दोन सोबत. मग याचा गुणाकार कसा करणार, सर्वात पहिले आपण हे पाहणार की पॉईंटचा विचार करणार नाही, म्हणजे सर्वात पहिले लक्षात आपण काय ठेवणार, हा पॉईंट या ठिकाणी नाहीच असं लक्षात ठेवणार. मग नाहीच तर मग पॉईंट घेतलाच कशाला, ते आपल्याला नंतर उत्तरात लिहायचं. ज्यावेळेस उत्तर काढणार आपण त्यावेळेस त्याचा विचार करणार, सुरुवातीला विचार करणार नाही. मग याचा गुणाकार कसा करतोय तुम्हाला माहित आहे, कसा करतोय, या दोन न तीन ला गुणतो बेत्रिक सहा येतात, त्याच्यानंतर या दोन न चार ला गुणतो किती येतात, चार दोन्ही आठ किंवा बे चूक आठ येतात, नंतर बे पंच दहा येतात. हे झाले याचं उत्तर. पण आता याच्यात उत्तर हे झालं, पण आता पॉईंट कुठे देणार, पॉईंटच्या नंतर पाहणार तुम्ही किती अंक आहेत. पॉईंट देण्यासाठी तुम्ही काय करणार की हे पाहणार की पॉईंटच्या नंतर किती अंक येतात. मग पॉईंटच्या नंतर किती अंक आहेत हे पहा, पॉईंटच्या नंतर इकडे पाहणार का इकडे पाहणार, तर तुम्ही पाहणार या साईडला म्हणजेच उजव्या साईडला. पॉईंटच्या नंतर दिलेला आहे फक्त एक अंक, मग एकच अंक उत्तरात सोडणार आणि या ठिकाणी देणार पॉईंट. काय करणार, उत्तरात सुद्धा एकच अंक सोडून, काहून कारण प्रश्नात फक्त पॉईंटच्या नंतर फक्त एकच अंक होता, मग उत्तरात सुद्धा पॉईंटच्या नंतर फक्त एकच अंक सोडून आपण पॉईंट देणार म्हणजेच दशांश चिन्ह देणार. हे नसेल कळालं, याच्यानंतरचं लगेच पाहू दुसरं. जसं की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुम्हाला घेतले दोन चार तीन पॉईंट आठ गुणाकारात तीन आणि या ठिकाणी घेतले चार, दोन अंकी संख्या घेतलेल्या आहेत, दोन अंकी संख्येचा गुणाकार करायचा आणि पॉईंट दिलेला आहे. या ठिकाणी काय करणार तुम्ही, सर्वात पहिले पॉईंट विसरून जाणार, पॉईंट दिलेलाच नाही असं समजणार. मग काय करणार, या चारचा गुणाकार आठ सोबत करणार, चार आठ बत्तीस, बत्तीसचे येतील दोन, या ठिकाणी येतील तीन, चार त्रिक बारा, बारा आणि तीन होतात पंधरा, पंधराचे येतील पाच, हातचा येईल एक, चार चौक सोळा आणि एक सतरा, सतराचे येतात सात, हातचा येईल एक, चार दोन्ही आठ आणि एक होतात नऊ. हे झालं सत्त्याण्णव बावन्न या चारचा गुणाकार. या ठिकाणी आता तुम्हाला या चारचं काम झालं हे माहिती आहे.
जे कॅरी केले होते याचं सुद्धा काम झालं. याला तुम्ही कट करून घेणार. आता या ठिकाणी तीनच्या समोर एक अंक होता म्हणून एक शून्य या ठिकाणी देणार, तर कंपल्सरी द्यायचा असतो. दुसरी लाईन ज्यावेळेस आपण घेतो किंवा दोन अंकी संख्येचा गुणाकार ज्यावेळेस करायचा असतो त्यावेळेस दुसऱ्या लाईनमध्ये एक शून्य कंपल्सरी असतो. तो कशामुळे असतो? कारण या तीनच्या समोर एक अंक आपल्याला सोडायचा असतो, मग त्यामुळे या ठिकाणी घेतला शून्य. आता तीन आठ चोवीस, चोवीसचे येतील चार, हातचे येतील दोन, तीन त्रिक नऊ आणि दोन अकरा, अकराचा एक येईल, हातचा येईल एक, तीन चूक बारा आणि एक तेराचे येतील तीन, हातचा येईल एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात. याची करणार आपण बेरीज. आता खाली कोणी आहे का गुणायला? कोणीच नाही, मग याची करणार बेरीज. बेरीज काय येईल? दोन येतील, पाच आणि चार नऊ येतील, सात आणि एक आठ येतील, नऊ आणि एक दहा आणि दोन बाराचे दोन, हातचा येईल सात आणि एक आठ. आता हे उत्तर झालं का? हे उत्तर झालं नाही, कारण हे उत्तर असणार नाही. उत्तर काय असणार आहे? तुम्ही पाहणार पॉईंटच्या नंतर किती अंक आहेत उत्तरात किंवा या पूर्ण ठिकाणी प्रश्नात जो प्रश्न दिला होता या प्रश्नात पॉईंटच्या नंतर किती अंक आहे. इथं पॉईंट होता का कुठं नाही, मग पॉईंट कुठे आहे तर इथे, आणि पॉईंटच्या नंतर फक्त एकच अंक आहे. पॉईंटच्या नंतर फक्त एकच अंक जर असेल तर तुम्ही उत्तरात सुद्धा एकच अंक सोडून पॉईंट देणार. मग एक अंक सोडायचा आणि पॉईंट द्यायचा, एक अंक सोडला आणि पॉईंट दिला, हे झालं याचं बरोबर उत्तर. आता पाहणार आपण दुसरं एक. तुम्हाला दुसरं दिलेलं आहे या ठिकाणी चार तीन दोन पॉईंट आठ नऊ गुणाकारात सात पॉईंट सहा दोन अशा पद्धतीनं एक प्रश्न दिलेला आहे. याचा करायचा तुम्हाला गुणाकार कसा करणार? सर्वात पहिले पॉईंट जाणार विसरून, पॉईंट विसरून गेले. आता करणार गुणाकार. करणार काय? दोनचा आणि नऊचा गुणाकार, बे नऊ अठराचे येतील आठ, हातचा येईल एक, बे आठी सोळा आणि एक सतराचे सात, हातचा येईल एक, बे दोन्ही चार आणि एक पाच, बे त्रिक सहा आणि बे चूक आठ. काय केलं नाही समजलं पा. सर्वात पहिले दोन घेतले आणि दोन प्रत्येक संख्येला गुणत गेलो. काय केलं? बे नऊ अठराचे आठ, हातचा आला एक, बे आठी सोळा आणि एक सतराचे सात, हातचा आला एक, बे दोन्ही चार आणि एक पाच, पाच जशाल तसे, बे त्रिक सहा आणि बे चूक आठ. आता या सहाचा गुणाकार करायचा या बाकीच्या संख्येसोबत, पण हे पाहणार सहाच्या समोर किती अंक येतं. सहाच्या समोर एक अंक आहे म्हणून एक शून्य दिला, एक शून्य दिला. आता सहा आणि नऊचा गुणाकार करणार, नऊ सक चोपन्न किंवा साइन नऊ चोपन्न, चोपन्नचे येतील या ठिकाणी चार, हातचे येतील पाच. त्याच्यानंतर साइन आठ अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि पाच त्रेपन्न, त्रेपन्नचे येतील तीन, हातचे येतील पाच. त्याच्यानंतर साइन दोन्ही बारा, बारा आणि पाच सतरा, सतराचे येतील सात, हातचा येईल एक. त्याच्यानंतर साइन त्रिक अठरा आणि एक एकोणीस, तर एकोणीसचे नऊ, हातचा येईल एक. साइन चूक चोवीस आणि एक या ठिकाणी येतील पंचवीस. याचंही काम झालं. आता काय करणार या ठिकाणी सातचा गुणाकार करणार. आता सातच्या समोर किती अंक येतात? दोन अंक येते, एक आणि दोन, दोन शून्य देऊन दिले. आता दोन शून्य दिल्याच्या नंतर पहा याचं काम झालं, याचंही काम झालं. सात नऊ त्रेसष्ट, त्रेसष्टचे येतील तीन, हातचे येतील सहा. त्याच्यानंतर साती आठी छप्पन आणि सहा, सहा सहा बारा, म्हणजेच या ठिकाणी येतील बासष्ट, म्हणजेच दोन आणि या ठिकाणी सहा. त्याच्यानंतर सात दोन्ही चौदा, चौदा आणि सहा, सहा आणि चार दहा, म्हणजेच वीस, या ठिकाणी शून्य आणि या ठिकाणी दोन. सात त्रिक एकवीस आणि दोन बावीस आणि एक तेवीस, तेवीसचे तीन, हातचे आले दोन, सात चूक अठ्ठावीस आणि दोन तीस.
याची करणार आपण बेरीज. याची काय करणार? बेरीज. आठ येतील, सात आणि चार अकरा येतील, अकराचा एक येईल, पा तीन आणि तीन सहा, सहा आणि एक सात, सात आणि पाच बारा, बाराचे दोन या ठिकाणी येईल एक. त्याच्यानंतर सात आणि सहा आणि एक सात, सात आणि सात चौदा, चौदा आणि दोन सोळाचे सहा, हातचा येईल एक, नऊ आणि एक, नऊ आणि एक दहा आणि आठ अठराचे आठ, हातचा येईल एक, तीन आणि एक चार, चार आणि चार आठ आणि एक नऊ, हातचा येईल या हातचा कुठून येईल आता नऊ, तर डायरेक्ट एकच अंक आला नऊ. मग या ठिकाणी दोन आणि या ठिकाणी तीन. हे आलं याचं उत्तर. पण उत्तर हे बरोबर असणार आहे का? तर हे उत्तर बरोबर राहणार नाही. उत्तर बरोबर काय राहील? तुम्ही हे पाहणार की पॉईंटच्या नंतर एकूण किती अंक होते. पॉईंटच्या नंतर या ठिकाणी किती अंक आहेत पहा, एक आणि दोन, दोन अंक दिलेले. पॉईंटच्या नंतर किती अंक आहेत पहा, एक आणि दोन. मग या ठिकाणी दोन आणि या ठिकाणी दोन, किती अंक झाले? एकूण चार अंक झाले पॉईंटच्या नंतर. मग पॉईंटच्या नंतर जर का चार अंक असतील तर तुम्ही उत्तरात सुद्धा चार अंक सोडून काय करणार? पॉईंट देणार. मग चार अंक जर सोडले, जसं की एक दोन तीन आणि चार अंक जर सोडले तर या ठिकाणी येणार पॉईंट. हे असणार याचं बरोबर आन्सर, हे असणार याचं बरोबर उत्तर. पॉईंट कुठे द्यायचा हे तुम्हाला कळायला असेल, तुम्ही काय करणार? पॉईंट विसरून जाणार, फक्त एवढं पाहणार की पॉईंटच्या नंतर किती अंक आहे आणि कधी ज्यावेळेस उत्तर काढलं त्यावेळेस सुरुवातीला पॉईंट विसरून जायचा, गुणाकार करायचा. गुणाकार केल्याच्या नंतर पाहणार की पॉईंटच्या नंतर एकूण किती अंक दिलेले आहेत. मग या ठिकाणी किती अंक दिले होते तर एक दोन तीन चार अंक दिले होते, चार अंक सोडले आणि एक पॉईंट दिला. अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही पद्धतीचा जर गुणाकार तुम्हाला पॉईंटचा दिला असेल तर तो कसा करणार हे तुम्हाला कळायला असेल. आता याच्यानंतरचा जो व्हिडिओ असणार तो परत आपण एक गुणाकारावर घेणार आणि त्याच्यात आपण पाहणार की आडवा गुणाकार कसा करायचा. तोपर्यंत जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, करा एवढं तरी करा. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं काय करा की जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.